जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
मंत्री शिवराज सिंग चौहानला त्याच्यावर बोलावं लागतं भैयासाहेब. त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला नागपूरच्या संविधान चौकात मी उपोषणाला बसलो होतो. मग मला नागपूरमध्ये उभं राहायचं होतं का? एकदा मी माझ्या घराच्या दारात उपोषणाला बसलो होतो. मी फक्त निमित्त मात्र आहे. कुणीतरी एक धुरकरी लागतो, कुणीतरी एक पायवाट पाडणारा माणूस लागतो. ती पायवाट पाडण्याचं काम फक्त मी करतो आहे. हे आंदोलन भावांना तुम्हाला चालवायचं आहे, नाही तर मग मी इथं उपाशी, तुम्ही. आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, हा जर का रेटा आपण वाढवत नेला आंदोलनाचा, तर मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, या केंद्राने काहीच नाही करायचं. आपला नेता स्वयं
जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत अन्नाचा कण खाणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल, पण न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही. हा निर्धार आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आणि मी स्वतः आता केलेला आहे. कुठली चर्चा आमच्याशी केलेली नाही. आणि सरकारला जर वाटत असेल की यांना बसू देऊ, यांना सडू देऊ, तर मग वेळ प्रसंगी शेतकऱ्यांची पोरं जर का रस्त्यावर उतरले आणि त्यांनी आक्रमक रूप धारण केलं तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, त्याला सरकार जबाबदार असेल.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
आमचं आंदोलन हे लोकशाही मार्गाने आहे, शांततेच्या मार्गाने आहे. जर राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये असं सरकारला वाटत असेल तर सरकारने वेळीच या आंदोलनावर तोडगा काढला पाहिजे आणि सोयाबीन कापूस उत्पादकांना न्याय दिला पाहिजे. आज मी अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो आहे. उद्या महाराष्ट्रातले सगळे शेतकरी तहसील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं देतील. परवा दिवशी गावागावात प्रभात फेऱ्या निदर्शनं होतील. त्यानंतर गणपती बसतील, गणपती समोर सोयाबीन कापसाची आरास मांडल्या जाईल आणि <clears throat> गणपतीला प्रार्थना केल्या जाईल, या राज्यकर्त्यांना सुबुद्धी द्या. आणि त्यानंतर ग्रामसभेचे ठराव महाराष्ट्र सरकारला पाठवण्यात येतील आणि मग चक्काजाम आंदोलन सुरू होईल. असे टप्प्याटप्प्याने या आंदोलनाची तीव्रता वाढवल्या जाणार आहे. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि सोयाबीन कापूस उत्पादकांना दिलासा देत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही खाणार नाही असा ठाम निर्धार मी केलेला आहे आणि गावागावातून शेतकऱ्यांचा जोरदार पाठिंबा या आंदोलनाला मिळतो आहे.
महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. सोयाबीन चार हजारावर येऊन ठेपलेला आहे. सात साडेसात हजार उत्पादन खर्च प्रति क्विंटल आहे. सोयाबीनला किमान आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे आणि कापसाला दहा ते साडेबारा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि हक्काचा पीक विमा पात्र पात्र शेतकऱ्यांना शंभर टक्के टाका, अशी आमची मागणी आहे. तीन दिवसापूर्वी झालेल्या पावसाने जे काही नुकसान झालं त्याचे नुकसान भरपाई द्या, येलो मोझेकचे नुकसान भरपाई द्या आणि शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून द्या. संत्रा मोसंबीच्या गळतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, धानाला दोन हजार रुपये बोनस द्या. यासह इतर मागण्या घेऊन आज सकाळपासून सिंदखेड राजाला राजमाता जिजाऊ महासाहेबांना अभिवादन करून मी राजमाता जिजाऊ महासाहेबांचा ज्या राजवाड्यात जन्म झाला त्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.